योगायोगानं Gavran ninety आलती मतलब आज अमरावती तुम्हालाच माहित आहे, महानगरपालिका निवडणूक चालू असल्याने सारी धामधूम आहे. तर आमच्या एका सोयऱ्याचा फोन आला, म्हणे बाबा या ना या ठिकाणी म्हणे जिल्ह्यातले सारे सारे सरपंच आले पहा या दुरेवून उभ्यात. तर कलेक्टर ऑफिसच्या पुढे आमच्या ज्या अं, भगिनी आहेत, ज्या सरपंच आहेत, म्हणजे ऍक्च्युअल सरपंच आहेत, म्हणजे ह्या सरपंच आहेत, नाही तर काही काही गावच्या ग्रामपंचायतमध्ये कसं असते, बाई राहते फक्त नावाले सरपंच, माणूस पुढे पुढे करते. पण ह्या बाया खरोखर सरपंच असल्यानं पुऱ्या पुरे गावातले जे सरपंच आहेत हे साऱ्या सारे लोक या ठिकाणी आले. तुम्हालाच माहित आहे, सरपंच जर म्हटला तर गावचा पंतप्रधानच आहे ना, पण हे पंतप्रधानच गावचा या कलेक्टर ऑफिसले कासाठी आला याचा मला पडला विचार. तर हे सारे सरपंच या धुऱ्यावर आले आहेत, म्हणजे गावखेड्यात सरपंच नाही बाबा महानगरपालिका निवडणुका पाहून आलो, बापरे काय राजो खतरनाक आहेत. पण हे ऍक्च्युअल गावखेड्यातले पहिला त्याचा व्यवसाय म्हणजे शेती, नंतर गावाचं राजकारण सांभाळणं, गावाचा विकास सांभाळणं. तर नेमके या ठिकाणी सरपंच संघटनेचे अध्यक्ष अध्यक्ष असणारे बोंडे साहेब, बोंडे सर कसे काय आले इकडे?
आमचा आजचा येण्याचा उद्देश की महाराष्ट्रातल्या असंख्य ग्रामपंचायतीच्या ज्या मुदती आहेत त्या येत्या फेब्रुवारी महिन्यामध्ये संपुष्टात येत आहेत.
हा हा हा
अशा ठिकाणी शासकीय कर्मचारी किंवा अधिकारी हे प्रशासक बसू नये, कारण जिथे जिथे आजपर्यंत असा आमचा एक अनुभव आहे का जिथे शासकीय कर्मचारी प्रशासक म्हणून नेमले गेले त्या गावचं वाटोळच झालेलं आहे.
हो हा. हो ना.
विकास कामे थांबतात, लोकांची कामे थांबतात, शासनाच्या, केंद्र शासनाच्या, राज्य शासनाच्या विविध योजना आहेत त्याची पण अंमलबजावणी थांबतो.
हा.
म्हणून आज आमचं एक असं मत आहे की एक तर आता ह्या ज्या ग्रामपंचायत संपुष्टात येणार आहेत या ठिकाणी विद्यमान सरपंचांनाच प्रशासक नियुक्त म्हणून करण्यात यावं किंवा या पूर्ण संपूर्ण बॉडीलाच मुदतवाढ देण्यात यावी, एक्सटेन्शन देण्यात यावं.
हम्म. हा. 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 एक्सटेन्शन देण्यात आलं.
ही आमच्या सरपंच संघ महाराष्ट्र सरपंच संघटनेची मागणी आहे. आणि त्या मागणीच्या संदर्भात ग्रामविकास मंत्रालयाला निवेदन देण्यासाठी आम्ही आज कलेक्ट माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या भेटीला आलेलो आहे आणि जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही विनंती केली आणि त्यांनी सांगितलं की मी आम्ही हे तात्काळ निवेदन ग्रामविकास मंत्रालयाला मुख्यमंत्र्याला पाठवतो.
तर यायचं असं म्हणणं आहे की म्हणते फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ग्रामपंचायतची निवडणूक सरली म्हणजे ते मुदत सरणार आहे. पण प्रशासक म्हणजे काय राहते का बाबा, एका एका प्रशासना मागायला तर सात सात आठ आठ गावं एकना दळण भाराभर जिंदा कार्यक्रम असते. आणखीन एक सरपंच साहेब आहेत. सर मला एक सांगा, मागणी एकदम रास्त आहे, पण तुम्हाला असं वाटत नाही का की बा त्या मुदतीच्या आसपासच जर निवडणुका घेतल्या गेल्या तर मग सरपंचाचं प्रशासन काल वाढवा किंवा एक्सटेन्शन करून द्या, असं काही तिथं करायचं कामच नाही मग?
तुमचा जो विषय आहे हा अतिशय व्यवस्थित विषय आहे, परंतु येत्या आता महानगरपालिकेची निवडणूक चालू आहे आणि जवळपास गेल्या चार वर्षापासून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे इलेक्शन झालेले नाहीत, हे आमच्या डोळ्यासमोर दिसून आलं.
हा. हम्म. हा. हम्म.
घटना अशी आहे का आता मागच्या याच्या एकतीस जानेवारीपर्यंत इलेक्शन घ्यायला सांगितले होते जिल्हा परिषद पंचायत समितीचे, परंतु त्यांनी पुन्हा एक्सटेन्शन मागितलं आहे.
हा. हम्म.
त्यांना आता पंधरा फरवरीपर्यंत एक्सटेन्शन भेटलेलं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस सरपंचाची कारकीर्द खतम होते, प्रशासक लागण्याची सावट दिसूनच राहिला आम्हाला. मग अशा वेळेस आम्ही जर विचार केला इलेक्शन लागल ते न करता ज्या पद्धतीनं आमच्या सरपंचाच्या कारकीर्द चालू आहे, एक तर पूर्ण बॉडीला तुम्ही एक्सटेन्शन द्या किंवा ज्या ठिकाणी प्रशासक लागायला पाहिजे त्या ठिकाणी तुम्ही प्रशासक म्हणून सरपंचाचं नियुक्ती करा. हा आमचा सर्वात मोठा धोरण आहे. कारण की जवळपास बरेचसे असे प्रशासक आहेत जे गव्हर्नमेंटचे लोक असतात, त्यांना एकापेक्षा जास्त ग्रामपंचायत दिलं जातं आणि त्यांना माहीत सुद्धा राहत नाही गावामध्ये कुठल्या आवश्यक बाबी करायला पाहिजे, काय करायला पाहिजे. आणि त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाची सर्वात मोठी योजना चालू आहे मुख्यमंत्री समृद्ध योजना, त्याचं जर सफल करायचं असेल तर सरपंचांनाच कुठल्याही परिस्थितीमध्ये प्रशासक म्हणून केलं पाहिजे, त्याशिवाय ही योजना सफल होणार नाही. म्हणून आम्ही सन्माननीय कलेक्टर महोदयांना निवेदन द्यायसाठी आलो होतो. आम्ही सर्व सरपंच संघटनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, सरपंच या ठिकाणी उपस्थित आहेत, महिला सरपंच आहेत, आमचे सर्व सन्माननीय सदस्यसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. महत्त्वाचा विषय आहे की तत्काळ जर यांनी जर योजना केली आणि शासनाला जर पत्र पाठवलं ग्रामविकास मंत्र्याला आणि सन्माननीय मुख्यमंत्री महोदयाला, तर नक्की तोडगा लागेल आणि पूर्ण विश्वास आहे आमच्या पूर्ण संघटनेला का आम्हालाच प्रशासक म्हणून नियुक्त केलं जाईल.
तर प्रशासक राज जे आहे, प्रशासक राज न करता की एक्सटेन्शन देण्यात यावं असं या सर्व सरपंच प्रतिनिधी म्हणणं. आणखीन एक ताई आहेत, ताई ज्या पद्धतीनं आता काही विकास कामं आहेत, कसं असते चार पाच चार साडेचार वर्ष लोक काहीच येत नाही, शेवटचं सांगितलं समृद्ध गाव योजना राज्य सरकारची आली आहे, तर तुम्हाला नेमकं कोणत्या अडचणी येणार आहेत किंवा गावाच्या विकासासाठी खूट बसणार आहे का, किंवा जर प्रशासक जर आला, तुम्ही आतापर्यंत कामं आणलेले का, जे हत्ती गेला आणि शब्द तर कामं टाकलं नाही पाहिजे.
बरोबर आहे, तुमचा प्रश्न अगदी बरोबर आहे. खरं सांगायचं तर या मी तर काही सरपंच नाही आहे, पण एका मतदारसंघाचं, जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करते, त्यामुळं ग्रामीण क्षेत्रामध्ये काम करत असल्यामुळं मला हा एक अनुभव आलेला आहे की जी गोष्ट गावातल्या सरपंचाला गावातल्या ज्या अडचणी माहिती असतात, काय गरजा आहेत गावामध्ये विकास कामाच्या दृष्टिकोनातून ते माहिती असतं, तर ती गोष्ट बाहेरून आलेल्या प्रशासकाला पुरेपूर प्रमाणामध्ये काही माहिती नसते. त्यामुळे ज्या पद्धतीने विकास व्हायला पाहिजे तर त्या पद्धतीने विकास होत नाही आणि एक प्रशासक असतो, दहा ग्रामपंचायती असतात. त्यामुळं मला असं वाटतं की सरपंच संघटनेची जी मागणी आहे की एकतर जे सरपंच आहेत त्यांनाच एक्सटेन्शन द्या, ही एक मागणी रास्त आहे. आणि तुम्ही आत्ताच आमच्या भाऊंना जो प्रश्न म्हटला की प्रशासक बसवण्याच्या ऐवजी जर निवडणुकाच लवकर झाल्या तर बरं होईल. तर असं आहे, precaution is better than cure. आता सध्याच्या परिस्थितीमध्ये निवडणुकांचा महाराष्ट्रामध्ये जो घोळ चालला आहे, ज्या पद्धतीने अवास्तव कारभार चाललेला आहे, आठ आठ नऊ नऊ वर्ष निवडणुका लांबणीवर गेल्या आहेत, तर हे सगळं पूर्ण चित्र बघून सरपंच संघटनेने असा विचार केला की या सगळ्या घोळामध्ये आपल्या गावाचं नुकसान होऊ नये. त्यामुळं त्यांनी संघटनेने हा विचार केला की जर कदाचित शेवटी तर मुख्यमंत्री शासन निर्णय घेणार आहे, तर जेव्हा किंवा जर असा जर काही निर्णय आला की परत निवडणुका लांबणीवर गेल्या तर कदाचित आपल्याला वाया वेळ वाया जायला नको, म्हणून त्यांनी एक्सटेन्शन मागितलेलं आहे. तर मला असं वाटतंय की या सर्व संघटनांचे जेवढे काही पदाधिकारी आहे, संस्थापक आहेत, या सगळ्यांची मागणी जी आहे ही शासनाने पूर्ण करावी. कलेक्टर साहेबांना या लोकांनी निवेदन दिलं, त्यांच्याबरोबर एक एक काहीतरी फुल नाही फुलाची पाकळी म्हणा किंवा खारीचा वाटा म्हणून माझा सहभाग असावा म्हणून मी आज त्यांच्याकरता इथं आली. तर मला ही अपेक्षा आहे की या लोकांचं जे निवेदन आहे हे शासनापर्यंत जाईल आणि या लोकांची मागणं पूर्ण होईल.
तर या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर <clears throat> मोठ्या प्रमाणात पूर्ण जिल्ह्यातले सरपंच, अचलपूर तालुक्यातल्या माय बहीणच आहे सौभाग्यवती मंगलाताई संतोषराव. काही असं वाटतं का की बुवा एक्सटेन्शन द्या म्हणून सरकारनं?
हो वाटते.
हां.
प्रशासक म्हणून सरपंचाचीच नेमणूक करावी आणि जे राहिलेले कामं आहेत तो सरपंच पूर पूर्ण करील. त्यांचे जे मागण्या आहेत ह्या पूर्ण झालेल्या पाहिजे झाल्या पाहिजे आणि जे आमचे कामं राहिलेले आहे ते आम्ही पूर्ण करून घेऊ मग, असं आम्हाला वाटते. प्रशासक म्हणून सरपंचाची नेमणूक करावी अशी मला वाटते.
मी महाराष्ट्र सरपंच संघटना अमरावती जिल्हा अध्यक्ष मोहम्मद गुलाम नबी. आम्ही या विषयासाठी आलो होतो की सरपंचाला मुदतवाढ प्रशासक म्हणून नेमणूक नेमणूक करण्यात यावी. जिल्हा अधिकारी मार्फत आम्ही गोरे साहेबांना ग्रामविकास मंत्री निवेदन दिलं आहे. त्याच्यातून मला असंच म्हणायचं आहे, आमचे जे सरपंच आहे त्यांना वाढ देण्यात यावी. कारण असं आहे की जे पन्नास टक्के पैसे जे एकतीस डिसेंबरपर्यंत जमा झालेले आहे आमचे, ते सरपंचांना माहीत आहे, सरपंचांनी ते सगळं करून घेतलेलं आहे, जमा करून घेतलं. पण प्रशासक नेमल्यावर ते त्यांना थोडी माहीत आहे. एका प्रशासकाकडे दहा दहा पाच पाच grampanchayat, दहा ते पाच grampanchayat असते, त्यांना माहीत नसते. म्हणून आमची अशी मागणी आहे, जे प्रशासक आहे ते आमच्या सरपंचांनाच द्या, किंवा जोपर्यंत निवडणूक होत नाही तोपर्यंत संपूर्ण बावलीला तो अधिकार एक्सटेन्शन देण्यात यावं. दुसरा मुद्दा आमचा असा आहे, आमचे जे सरपंच आले होते इथे, आम्हाला बसायला जागा नाही. जिल्हाधिकारी महोदयांनी आणि शिव मॅडमनी आम्हाला सरपंचाला बसण्यासाठी जिल्ह्याचा लादन एक हॉल तयार करून देण्यात यावं, जेणेकरून आमचे जे सरपंच मंडळी येईल तिथे बसायला त्यांना जागा होईल, त्यांना व्यवस्थित जो विषय ते मांडता येईल.
तर अमरावती जिल्ह्यातल्या बहुसंख्य गावातले सरपंच आज माननीय जिल्हाधिकारी साहेबांजवळ आले आणि त्याने सांगितलं की बा जे लवकरच फेब्रुवारीत बहुतेक ग्रामपंचायतचा कालखंड संपणार आहे. त्यातले तुम्ही पाहत असाल जेमतेम महानगरपालिका लागल्या, जिल्हा परिषद राज्य अजून काही सरकणी होऊन राहिला ना, तर तिकडे मतदार यादीचा घोळ काय सांगा, ग्रामपंचायत निवडणुकी काय होतात काय माहित. पण जे सध्या ग्रामपंचायतीची विद्यमान जे बॉडी बसल्या तिलाच एक्सटेन्शन द्या किंवा जो सरपंच आहे त्याला प्रशासक जर ठेवलं तर कसा गावखेड्याचा जो विकास आहे थांबणार नाही. अरे प्रशासक म्या बाहेर ना अचलपूर तालुक्यात एका प्रशासकाला म्हटलं सात सात आठ आठ गाव एक ना धरण भाराभर चिंध्या पहिले तुम्हाला सांगितलं. म्हणजे आज सरपंच संघटने असलेली मागणं रस्ता आहे, पण याच्यावर प्रशासन कोणता निर्णय ते काय माहित. पण सध्या संपूर्ण जिल्ह्यातले सरपंच या ठिकाणी आले आणि त्याचं एकच म्हणणं आहे कलेक्टर साहेब आले, कलेक्टर साहेब जे सरपंच आहे की त्यालाच प्रशासक बसवा, जेणेकरून की गावचा विकास थांबणार नाही. बातमी जशी आहे तशी आपलं चॅनल gavran नाईन्टीवर. म्हणून मी प्रवीण तारे सोबत साहिल साखरे, जय यावले सोबत अमरावती.